पोलीस आयुक्त अमितेश कुमार व पोलीस सह आयुक्त रंजन कुमार यांनी विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने आर्म ॲक्ट 3 25 व 4 25 प्रमाणे कारवाई करून शस्त्र जप्त करणे तसेच संशयितांवर प्रतिबंधक कारवाई करण्याकरिता युनिट 4 हे पथक येरवडा पोलीस स्टेशन हद्दीत गुन्हे प्रतिबंधक पेट्रोलिंग करत लक्ष्मीनगर भाजी मार्केट जवळ आले असता पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदूम यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिकेत राजू साठे व आदित्य सतीश घमरे हे गुंजन चौक, येरवडा, पुणे येथे सरगम हॉटेलजवळ मोकळ्या जागेत कल्पना सोसायटीच्या भिंतीलगत पेस्टलसह बसले असून ते कोणत्या तरी दखलपात्र गुन्हा करण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली. दरम्यान सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांना कळवली असता त्यांनी बातमीप्रमाणे जाऊन खात्री करून मिळून आल्यास कारवाई करण्याचे आदेश दिले. लागलीच युनिट 4चे पथकातील अधिकारी व अंमलदार हे बातमीच्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता बातमीतील आरोपी हे कल्पना सोसायटीच्या भिंतीलगत बसलेले दिसले. तर पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर संशयितास सीताफीने ताब्यात घेतले. तर पोलीस उपनिरीक्षक दिगंबर चव्हाण यांनी ताब्यातील इसमाचे नाव व पत्ता विचारले असता त्यांचे नाव अनिकेत साठे वयवर्ष 21, आदित्य घमरे वयवर्ष 21 असे सांगितले. तसेच अंगझडती घेतली असता 1 व 2 यांचे कंबर खेच खोचलेली दोन देशी बनावटी पिस्तूल व त्यांच्या खिशामध्ये दोन जिवंत राऊंड असे एकूण 1,02,000 किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने ते जप्त केले. तर सदर आरोपीस व जप्त मुद्देमाल पुढील कायदेशीर कारवाई करण्याकरिता येरवडा पोलीस ठाण्यात ताब्यात देण्यात आले. तर पुढील तपास येरवडा पोलीस ठाणे करीत आहे. MAHA MEDIA NEWS, Pune.